जय श्री कृष्णा. गाईज, इकडे सकाळ सकाळी मला भूक लागली होती म्हणून मी पोहे बनवायला घेतले होते. तेवढ्यात सासूबाईंनी आठवण केली की तू आज मंदिरात नाही गेलीस. तेव्हा माझी ट्यूब पेटली की अरे हां, मी आज मंदिरात नाही गेली. तसाच गॅस बंद केला आणि मी मंदिरात निघाली. हो, पहिले देवपूजा फिर कामदुजा. मग इथे मस्तपैकी पोह्यांवरती शेव टाकली आणि मस्तपैकी पोह्यांवर ताव मारला. तर बघितलं पापी पोट कसं देव विसरायला लावतं. तर तुम्हाला देव विसरायचा नाही आहे, पोटाचं ऐकायचं नाही आहे, डोक्याचं ऐका आणि देवाकडे जा. तर असं कलरफुल मील मी जेवली दुपारी. आणि बघा इकडे आमचा गुलाब बघा कसला बहरला, खूप गुलाबी गुलाबी फुलं आलेली आहेत त्याला खूप सुंदरपैकी. आणि इथे मी दुपारी पार्सल पॅक करत होती. ही जी मुंडावळ्यांची ऑर्डर होती मला ती मी दिलेली नव्हती, तर ती इकडे पॅक केली. आणि अजून आपलं बजेट कमी आहे, सो पॅकिंग साधीच केली. आणि इकडे ही मुलं बघा कशी खेळत होती, काय यांना मजा येते. ते तिथे घसरगुंडी खेळत होते. मी त्यांना विचारलं काय करताय, तर म्हणे आम्ही सरकुंडी खेळतो आहोत. तुमचीच मजा आहे बाई, करा एन्जॉय करा. आणि मग संध्याकाळी आज जेवायला कुणीच नव्हते, सो मी इथे शेंगा साफ करत टाइमपास केला. बाय.